महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 1 मे 2023 रोजी महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या औचित्याने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मोफत आपला दवाखाना या योजनेचे ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. याचे संचलन जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने तसेच आयुष्मान भारत योजनेअंतर्गत होणार आहे. त्यामुळे गरजूंना मोफत औषधोपचार मिळणार असून याची वेळ दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत असेल. त्यामुळे कामावर जाणाऱ्या गरीब लोकांना याचा खूप लाभ होणार आहे. राज्यभरातील सुमारे 317 दवाखान्याचे यावेळी लोकार्पण करण्यात आले. यावेळी आरोग्यमंत्री तानाजी सावंत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे सचिव, आरोग्य विभागाचे संचालक यांनी या योजनेला शुभेच्छा दिल्या. काचेआळी येथील जुन्या दवाखान्याच्या जागेत याची सुरुवात करण्यात आली असून येथे झालेल्या ऑनलाईन उद्घाटनावेळी आमदार ॲडव्होकेट अशोक पवार, तहसीलदार बाळासाहेब म्हस्के, नगर परिषदेचे मुख्याधिकारी ॲडव्होकेट प्रसाद बोरकर, तालुका आरोग्य अधिकारी दामोदर मोरे तसेच सर्व पक्षांचे आजी माजी पदाधिकारी, आरोग्य विभागातील कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. यावेळी संबंधित अधिकारी व नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
सीओ साहेब, आज आपल्या शहरामध्ये एक आपला दवाखाना ही संकल्पना शासनाने सुरू केली, काय म्हणणे आपलं?
कोविडच्या पार्श्वभूमीवर एक बाब शासनाच्या लक्षात आलेली होती की छोटी जी शहरं आहेत, विशेषतः नगरपरिषदा, त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आरोग्य सुविधा ज्या आहेत, ज्या पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये रुरल हॉस्पिटल आहेत किंवा इतर त्यांची PHC आहेत, एक यंत्रणा उभी आहे, मात्र नागरी भागामध्ये त्याची कमतरता होती. तर आज माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि आरोग्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीत या योजनेचं एक सेंट्रलाइज पद्धतीनं ऑनलाईन उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आणि मी शिरूर शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण या योजनेचा, या दवाखान्याचा अधिकाधिक लाभ घ्यावा, वापर करावा, जेणेकरून याच्यामध्ये अधिकाधिक भविष्यात सुधारणा होतील. आणि आज सध्या जरी प्राथमिक स्वरूपाचे जरी उपचार होणार असले तरी भविष्यात जर आपल्याला लोकांचा चांगला रिस्पॉन्स मिळाला तर राज्य शासन नक्कीच त्यामध्ये वाढ करण्याचा.
मोरे साहेब, तालुका आरोग्य अधिकारी म्हणून आपण या ठिकाणी काय सूचना कराल आणि कशी चालली स्कीम?
आज 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त आपला दवाखाना ही संकल्पना आपले माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांनी ऑनलाईन उद्घाटन केलं आहे. तसंच फिजिकली इथे येऊन आपले आमदार अशोक बापू पवार यांनी येऊन इथं उद्घाटन केले. इथं नागरी एरियामध्ये आपल्या शिरूर तालुक्यामध्ये 2 दवाखाने आहेत. त्यातला एक दवाखाना आपण आज चालू करतो आहे, दुसरा दवाखाना 15 दिवसांनी चालू होईल. इथं आताच शिवसाहेबांनी जे बोलल्या पद्धतीने की सर्व प्रकारच्या सेवा इथं देण्यात येतील. आणि जसं ग्रामीण भागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र येतं, नागरी शहरामध्ये आरोग्य केंद्र नाही येतं, तर पहिल्यांदा आपण आरोग्य केंद्र उभं करतो आहे आणि हळूहळू याच्यामध्ये मॅनपॉवर वाढवून तर चांगला उपचार होईल.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ह्या संकल्पनेचा आज प्रत्यक्षात सुरुवात होत आहे. शिरूर शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने हा आपला दवाखाना आज या ठिकाणी महाराष्ट्र दिनानिमित्त सुरू झालेला आहे. यामध्ये रुग्णांना मोफत उपचार करण्यात येणार आहे, त्यांची तपासणी मोफत करण्यात येणार आहे. त्याचबरोबरीने महिन्यातून एकदा वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्प या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. अतिशय चांगली योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केल्याबद्दल मी सर्वप्रथम महाराष्ट्र सरकारला धन्यवाद देतो आणि जनतेने ह्या योजनेचा अधिकाधिक लाभ घ्यावा अशी जनतेला मी आवाहन करतो. ही योजना आरोग्याची योजना आहे. आरोग्य चांगलं असेल तर घर चांगलं राहतं, घर चांगलं असेल तर देश चांगला राहील.
नागरिक म्हणून लोकांनी काय करायला पाहिजे की ह्या दवाखान्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळालेला आहे, त्याचा चांगल्या पद्धतीने आपण त्याचा लाभ घेतला पाहिजे आहे. आणि ही सगळं सर्वसामान्य जनतेसाठी खूप चांगली योजना आहे आणि मी आपल्या सरकारचं मी खूप अभिनंदन करते.
नगरपालिकेच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून आरोग्य, पाणी आणि स्वच्छता ह्या महत्त्वाच्या गोष्टी असतात आणि त्याच्यात आज आपल्याकडं स्वच्छता चांगली आहे, पाण्याची व्यवस्था चांगली आहे, आरोग्याची एक व्यवस्था थोडी कमी होती. आज शासनाच्या मार्फत ही आरोग्य सेवा लोकांना भरपूर कामाची येणार आहे, लोकांना याची खूप मदत होणार आहे. गोरगरीब जे लोक आहेत त्यांना मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जाता येत नाही, त्याच्यामुळं ते आज ह्या राज्य शासनाच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व आरोग्यमंत्री यांच्यामार्फत ही जी सेवा चालू करण्यात आलेली आहे गव्हर्नमेंटमार्फत, ती लोकांना खूप फायदेशीर ठरणार आहेत व याच्यापुढं पण याच्यात अजून अजून सुविधा कराव्या अशा मी शासनाला विनंती करतो.